अजिंठा येथे एका युट्यूबरला धमकावून हे छत्रपती संभाजीनगर नाही, औरंगाबाद आहे असं म्हणणाऱ्या जिहादी सलमान कलीम खान याला तात्काळ अटक करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी अजिंठा येथील मुख्य चौकातून पोलीस ठाण्यापर्यंत हिंदू संघटना निवेदन देण्यासाठी निघाले असता त्याच वेळी अचानक जिहादी मानसिकतेच्या लोकांनी हिंदू संघटनांचा विरोध करून अल्लाहू अकबरचे नारे दिले. अशा औरंगजेबाच्या औलादींना ठेचून काढण्यात यावे अशी मागणी हिंदू संघटनांच्या वतीने करण्यात आली आहे. अजिंठा येथे या अगोदर देखील हिंदूंना जाणीवपूर्वक त्रास दिला जात असल्याच्या घटना समोर आल्या आहेत. हिंदूंना आपले सण साजरे करताना देखील हे जिहादी आडवे येत असतात. औरंगजेबाच्या जिहादी औलादींनी काही दिवसा अगोदर एका हिंदूच्या घरावर हल्ला सुद्धा केला होता. यात हिंदू कुटुंबाला गंभीर दुखापत देखील झाली होती. अजिंठा येथे जिहादी मानसिकता असलेल्या औरंगजेबाच्या औलादींचे टोळके सक्रिय झाले आहेत. हे टोळके जाणीवपूर्वक हिंदूंना टार्गेट करून त्रास देत असतात. अशा जिहाद्यांचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे अशी मागणी हिंदू संघटनांच्या वतीने होत आहे.